सुरंगळीत श्रावण मासानिमित्त काशी विश्वेश्वराच्या दर्शनासाठी भाविकांची सकाळपासूनच गर्दी. भोकरदन तालुक्यातील सुरंगळी येथील प्राचीन हेमाडपंथी काशी विश्वेश्वराचे जागृत देवस्थान असून श्रावण मासानिमित्त या पवित्र महिन्यामध्ये विदर्भ, खानदेश, संपूर्ण मराठवाड्यातून दर्शनासाठी भाविक भक्तांची गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते. सुरंग ऋषीमुनी या ठिकाणी वास्तव्यास होते. ते 70 वर्षापूर्वी पासून चालत आलेल्या भागवत कथेचे वाचन या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे होत असते. महाशिवरात्रीच्या दिवशी गावात काशी विश्वेश्वराची पालखीची मिरवणूक निघते. सकाळपासून रात्रभर अभिषेक, रुद्राभिषेक या ठिकाणी देवबाप्पाच्या सहकार्याने होत असते. सर्व गावकरी मंडळी या 7 दिवस चालणाऱ्या कार्यक्रमात सकाळ संध्याकाळ अन्नदान पंक्तीचे आयोजन, महाप्रसादाचे आयोजन त्यानिमित्ताने केले जाते. सर्व धर्मीय भाविक भक्त या कार्यक्रमात सहभाग नोंदवतात. या श्रावण महिन्यात सोमवारच्या दिवशी सकाळपासूनच भाविक भक्तांची दर्शनासाठी मोठी रांग लागते. तर या ठिकाणी हरिविजय ग्रंथाचे वाचन हरिभक्त परायण विलास पाटील यांच्या अमृतवाणीतून होत आहे. तरी भाविक भक्तांनी ऐकण्याचा लाभ घ्यावा असे आवाहन गावकऱ्यांनी केले.